गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या एका महाविद्यालयातल्या दोन विद्यार्थ्यांमध्ये नोट्स देण्याच्या कारणावरून दोन दिवसांपूर्वी वाद झाला होता. आज वही मागितली असता यातल्या काही विद्यार्थ्यांनी एका विद्यार्थ्याला बेदम मारहाण केली. यामध्ये एक विद्यार्थी गंभीर जखमी झालाय. त्या विद्यार्थ्यावर सध्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. इचलकरंजी शहरातल्या एका महाविद्यालयामध्ये सेकंड इयरच्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये काही दिवसांपासून धुसफूस सुरू होती. एका विद्यार्थ्यानं त्याच्याच मित्राला नोट्स दिल्या होत्या, पण त्या मित्रांनी त्याला ते नोट्स अभ्यास करून सुद्धा परत दिले नव्हते. विद्यार्थ्यानं त्या नोट्स मागितल्या असता त्या विद्यार्थ्याने त्याला नोट्स द्यायला टाळाटाळ केली. यामध्ये दोघांमध्ये दोन दिवसांपूर्वी वाद झाला होता. विद्यार्थ्यांनी नोट्स का मागितलास म्हणून त्याच्या अन्य मित्रांनी येऊन त्या विद्यार्थ्याला विद्यालयाच्या बाहेर जोरदार हाणामारी केली. यामध्ये या विद्यार्थ्यांना मारण्यासाठी बाहेरूनही पोरं आली होती. यावेळी वादावादीचाही प्रकार घडला. हाणामारी झाल्यानंतर घरी जात असताना पुन्हा दोन विद्यार्थी आमनेसामने आले. तू मला का मारलास अशी विचारणा केली असता यावेळी दोघांमध्ये वाद झाला. ते तिथून निघून जात असताना यातील एका विद्यार्थ्याचा तोल जाऊन तो खाली पडला असता त्याच्या डोक्याला जबर मार लागलाय. त्याला उपचारासाठी इंदिरा गांधी रुग्णालयात आणला असता प्राथमिक उपचार करून त्याला पुढील उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेमुळे कॉलेज परिसरामध्ये एकच खळबळ माजली होती. यामध्ये कुणाला दोष द्यायचा असा पालकांना सवाल पडलाय. सध्या किरकोळ कारणावरून सुद्धा कॉलेज विद्यार्थ्यांमध्ये हाणामारीचे प्रकारात वाढ झाली आहे. सध्या विद्यार्थ्यांचं प्रबोधन करण्याची गरज बनली आहे. एखाद्या विद्यार्थ्यानं एखाद्या विद्यार्थ्याची अभ्यासासाठी जर वही घेतली असेल ती वेळेत परत करण्याची गरजेचं असतं. पण सध्या वही मागितली, माझ्याकडं का बघितलास या कारणावरून महाविद्यालय परिसरात मारामारीच्या प्रकारांमध्ये वाढ झाली आहे. सध्या विद्यार्थ्यांनी चांगला बोध घेण्याचं गरजेचं बनलंय.